कमळी मालिकेचा आगामी भाग नवा वादळ. नव्या प्रोमोमध्ये आपण पाहतो की अनिका जाणूनबुजून बंडूला दारू पाजते. आता ही अनिका कमळीची मस्ती कशी जिरवते ते बघ, असा निर्धार अनिका स्वतःशी करते. यानंतर अनिका तिची कॉलेजमधील मैत्रीण आणि बंडूला घेऊन नयनताराच्या घरी जाते. दारूच्या नशेत धुंद असलेला बंडू हातात केक घेऊन प्राजक्ताच्या वाढदिवसाच्या पार्टीत शिरतो आणि त्याच्या हातून तो केक खाली पडतो. दुसरीकडे कमळी सरू ज्या खोलीत पांघरून घेऊन झोपलेली असते तिथे येते. सरूच्या पायाची जखम पाहून कमळी म्हणते, कोण आहे ती मावशी? आणि ती सरूच्या चेहऱ्यावरून पांघरून काढण्याचा प्रयत्न करते. पण तेवढ्यात बाहेर मोठा आवाज येतो. बंडूने केलेल्या या गोंधळामुळे नयनतारा खूप संतापते. प्राजक्ताच्या वाढदिवसासाठी आणलेला केक बंडूने पाडल्यामुळे नयनतारा रागाने बंडूवर हात उगारते आणि त्याला कोण आहेस तू असे विचारते. अचूक त्याच क्षणी कमळी नयनताराचा हात पकडते. हा प्रकार पाहून प्राजक्ता आणि विशी यांनाही खूप काळजी वाटते आणि टेन्शन येते. आता कमळी बंडूला या सर्व आरोपांमधून कसं निर्दोष सिद्ध करणार आणि अनिकाला तिच्या कृत्याची काय शिक्षा मिळणार हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.